कसं वाटतंय? <clears throat> मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं ना, मनाचे श्लोक म्हणायला मी सुरुवात करणार आहे वगैरे. मी ते करायला सुरुवात केली आणि काही गोष्टी वर्षानुवर्ष मी करत नव्हते, ज्या खरं करायला पाहिजे होत्या, पण का माहिती नाही, म्हणजे उगाच तसं वाटायचं की आत्ता नको, नंतर बघू पुढे. असं म्हणतात की जे करायचं ते आत्ता करा, आणि असंही म्हणतात की प्रत्येक गोष्टीचं काहीतरी टायमिंग असतं असतं. पाणी आहे, हा हे पाणी आहे. मी आत्ता हॉटेल ताजमध्ये आहे आणि अशा प्रकारे पाण्याच्या बाटल्या आहेत त्यांच्याकडे. सो काहीतरी वेगळं समजू नका. मला घरातनं बाहेरच पडावं असं वाटत नव्हतं आणि असंही होत होतं की कुठेतरी लांब पळून जाते आता. असं वाटत होतं की कुठेतरी संन्यास घेऊन कैलासात, हिमालयात कुठेतरी जावं जिथे आपल्याला कुणी ओळखत नाही. आणि म्हणतात ना, आता एक मिनिट जरा, दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपल्या मी आधी ते सांगत होते की पळून जावं असं वाटत होतं, कैलासात लांब हिमालयात वगैरे जायची गरज नव्हती मला. मला फक्त चेंज हवा होता, हे मला समजत नव्हतं. खूप पूर्वी जेव्हा माझ्या करिअरची मी नुकतीच सुरुवात केली होती ना, तेव्हा पुणा पुण्याच्या ल मेरिडियन हॉटेलमध्ये मी नवीन नवीन इंटर्नशिप्सला सुरुवात केली होती आणि तिथे अगदी housekeeping, concierge, front desk, lobby, reception, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये मी काम करत होते. आणि लवकर यायचं आणि ती तयार व्हायचं, साड्या नेसायच्या आणि ते चकाचक राहायचं आणि सतत हसायचं आणि जे गेस्ट येतील त्या सगळ्यांना मदत करायची. हे सगळं बघताना थकून दमून जायचं आणि वाटायचं की हे जे गेस्ट येत आहेत असं आयुष्य मला कधी मिळणार आहे का? आणि मिळालं. <laughs> असं वाटतं हे काल घडलंय, पण ही गोष्ट काल घडलेली नाही आहे. या गोष्टीला आता किती, दोन हजार सहा पाच, दोन हजार पाच आणि आता दोन हजार पंचवीस. म्हणजे मला जे पाहिजे होतं ते मला मिळालेलं मात्र आहे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये, जे दोन हजार पाचमध्ये माझी इच्छा होती. जर तुम्हाला जे हवं आहे ते मिळतं, हां, हे मात्र नक्की. म्हणजे मला असं वाटतं की खरंच तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही सतत प्रयत्न करत राहा आणि इव्हेंच्युअली गोष्टी तुमच्याकडे येतात, तुम्हाला मिळतात. मला फाईव्ह स्टारमध्ये आत्ताच असं नाही, पूर्वी पण खूप राहिली आहे, पण तेव्हा मी एअर होस्टेस होते, त्यामुळे धडधड धडधड काम करून यायचं. अप्रतिम हॉटेल्स असायची, पण इतकी दमलेली असायचो आम्ही की अशा बॅगा टाकायच्या, असं आजूबाजूला बघायचं, आंघोळ करून झोपायचं, उठायचं, तयार व्हायचं, निघायचं. त्यामुळे कुठल्या हॉटेलमध्ये राहतो ना ह्याकडे फार लक्ष मिळायचं नाही द्यायला. मग तेव्हा मी विचार करायचे, असे दिवस कधी येतील की हॉटेल स्टे एन्जॉय करीन मी, मला काही घाई नसेल की उद्या ड्युटी आहे, लवकर उठायचं आहे, मला काही घाई नसेल की आता उद्या कुठे जायचं आहे, आजचा अख्खा दिवस मी खूप एन्जॉय करू शकते, उद्या एक वेळ उशिरा उठले, माझा अपिअरन्स चांगला नाही दिसला तरी चालेल, अशी वेळ पाहिजे. येते की मिळाली. रूममध्ये आल्यापासून नुसता उपभोग घेते मी. आणि माझ्या मते ना, इंग्लिशमध्ये मी एक कहावत ऐकली होती, you can't have cake every day, एक. आणि दुसरी कहावत, you can't have cake and eat it too. म्हणजे जे मी आधी सांगितलं तसं, हॉटेलमध्ये काम करून माझाच केक बनवायचा आणि मीच खायचा, तर मग करायचं काय? पण आजचा दिवस खूप छान झाला. म्हणजे नवऱ्याने मला लवकर आणून सोडलं, मग आणल्यानंतर मी छान व्हिडिओज केले, लिओपोल्डमध्ये गेले, बडेमियामध्ये गेले, मस्त कुलाब्यामध्ये शॉपिंग केलं. किती गंमत आहे ना, कुलाबा इथंच आहे अगदी, मला फार जवळ आहे, लोक कुठून कुठून येतात इथे. आणि मी इथे पूर्वी कधी अशी स्वतःचा वेळ काढून आलेच नाही. यापुढे मी ठरवले की दर आठवड्याला किंवा महिन्यातनं एकदा तरी कुलाब्याला यायचं, काही झालं तरी. शॉपिंग ऑनलाईन करायची नाही, कुलाब्याला यायचं आणि रस्त्यावरनं घ्यायचं. मस्त गोष्टी मिळतात यार, जबरदस्त. मग मी बरंच काही काही शॉर्ट्स काढले आणि मी ना मोबाईलवर आता शॉर्ट्स करायला शिकतेय. त्याच्यात म्युझिक कसं टाकायचं, त्याच्यात एडिटिंग कसं करायचं. अजून काही फार छान नाही झालं, पण माझे शॉर्ट्स जर बघत असाल तर तुम्हाला कळेल की थोडी थोडी इम्प्रूव्ह होते, थोडी थोडी सुधारते, इम्प्रूव्ह इम्प्रोव्हायझेशन होतीये, होतंय. माझं मराठी चांगलं आहे बरं, मी मराठी मीडियममध्ये शिकले, पण हे असं आजकाल भेसळीचं मराठी बोलते मी. एनिवेज, सो आजचा दिवस खरंच मस्त गेला. आणि माहिती आहे एक गोष्ट, मला ना कॉटनचे सॉफ्ट कोऑर्ड सेट्स खूप आवडतात, पण जे काही ऑनलाईन दिसतात ते फार टिपिकल असतात, किंवा मला जे आवडतात ते भयानक महाग असतात.
स्वस्त आणि मस्त असं मिळत नव्हतं. आणि इथे कुर्ल्यात सगळीकडे फिरल्यानंतर लक्षात आलं, काय जाम मस्त आहे रे, अप्रतिम कॉटन, सुंदर पॅन्ट्स रस्त्यावरच्या चारशे आणि पाचशे रुपयाला. आणि कॉर्ड सेट एकत्र समजा तुम्ही घेतलेत तर the best हाय क्वालिटीचे कॉर्ड सेट्स पण तुमचे काहीतरी हजारच्या आत आहेत. आणि काय म्हणजे रेंज आहे यार. Urmila Nimbalkar, shout out to Urmila Nimbalkar, are you listening to me? यार तू ये कुलाब्याला, नाहीतर please get in touch with me, मी तुला इथे घेऊन येईन. तू वेडी होशील खरंच. I want you to come, let's both of us go. फार आवडते मला ती उर्मिला निंबाळकर, मी फारच प्रभावित आहे त्या पोरीपायी. कुणी जर हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोचवू शकला तर तिला सांगा, उर्मिले गॉड ब्लेस you. मी असे प्रभावित करणारी बरेच यूट्यूबर्स आहेत, पण ती जरा गोंडसे भावली. अजून काय, आल्या आल्या केक मला, डार्क चॉकलेट केक. म्हणजे मला असं वाटलं देवाने ठरवलंय की आज तुला मी, माझा ना हा हा डोळा मला जाणवतोय की हा माझा ह्या आणि ह्या डोळ्यामध्ये बारीक आहे. आता मी म्हणते म्हणून का तुमच्यापैकी आधी कोणाला जाणवलंय की मी बोलत असते ना तेव्हा मग एक डोळा असा बारीक किंचित असा दिसतो माझा नॅचरली. सो आता मी सवय करणार आहे की डोळ्याला कसं कंट्रोल करायचं दोन्ही. हा जर बारीकच राहत असेल तर हा मोठा ठेवायचा आणि हा जर मोठाच राहत असेल तर हा ह्याच्याबरोबरही किंचित बारीक करायचा प्रयत्न करायचा. Let's see. हां, तर मी काय म्हणत होते की देवाने ठरवलं की तू खूप मेहनत केलीस, खूप मेहनत केलीस, खूप चिडचिड होते तुझी, तू तुला खूप त्रास होतोय. Everything in one. Hotel Taj, dark chocolate cake, awesome shopping, amazing food, like too good food, great walk, great ambience. What else someone wants in life? Amazing. मजा आ गया. Good night.